आहात. प्रत्येक माय आपल्याला पहाटे तीन वाजता उठून त्या महादेवाला पाणी टाकण्यासाठी जाते. लेकरू विचारलं, मम्मी तीन वाजता कुठं चाललीस? बापू तू पास व्हा म्हणून चाललो रे म्हणले देवाला पाणी टाकण्यासाठी. मग ते लेकरू गुदगुद हसलं, त्याला बरं वाटलं, बरं आहे म्हणले. मई माय तीन वाजता पासून उठून जर देवाला पाणी मजा मला मार्क पडा म्हणून जर करत असल तर मला उद्या अभ्यास करायची गरज नाही. त्या दिवसापासून लेकरू अभ्यास बंद करून टाकलं साहेब. आणि चौतीस टक्के घेऊन घराकडं. किती टक्के घेऊन? चौतीस टक्के. हे काय होय? हे महादेवाची कृपा होय. देव असा म्हणत नाही कधी बेल व्हा फुल व्हा. देव मंदिर में नहीं है, मस्जिद में नहीं है, चर्च में नहीं है. देव फक्त तुमच्यामध्ये समोर बसलेल्या माणसामध्ये बसलेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, माणूस द्या मज माणूस, भीक मागता प्रभू दिसे. देव हा माणसात. ज्यावेळेस परमेश्वर हा माणसात असताना जर माणूस जर दुसरीकडे देव जर शोधत असेल तर तो नंबर एकचा अज्ञानी. इतरत्र कुठं पाहत असेल तर तो अज्ञानी आहे. म्हणून मला मी पहिल्या वर्गापासून पहिला आलो साहेब. मी दुसरा नंबर बघायची सवय मला नाही पत्रकार साहेब. आणि मला वाटलं आता दैव योगानं मी महाराजकीकडं आलो. मला वाटलं इथं काम पडते काय की मागं, माझ्याकडे गंध नाही, अक्षदा नाही, गळ्यात माळ नाही, कोण्या देवाला मी गंध अक्षदा लावत नाही, बेल नाही, फूल नाही. सगळे भक्त म्हणले याचं काही खरं नाही, काही करणं आलंय, कोण्या देवाची पूजा करणं आलंय, आरती करणं आलंय. तर ते महाराष्ट्र राज्याचा ब्रँड अँबॅसिडर. साधं जर दोन भजनं आले ना साहेब राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे, ते जर फारम भरलं तर त्याला पाच हजार रुपये महिना पंचायत समिती देते, तुम्हीच द्या रे.
माईक माईक आपलं सरळ
मग मी महाराष्ट्र राज्याचा ब्रँड अँबॅसिडर झाल्यानंतर मला मानधन आता किती किती आलं असतं मानधन,
घ्या ना मग.
अंदाजा करा, एखाद्या लाखाला कमी नसतो. मात्र मी मानधन स्वीकारलं नाही केवळ तुमच्यासाठी, लक्षात घ्या. मानधन
ते लेकर सरक म्हणा त्याला पोरा, ते त्या समोर त्याला
तुम्हाला मागे पुढे पोलीसची गाडी, मला शत्रूच नाही
त्याला सरक म्हणा बाजूला गाडी आली.
गाडी कशाला? हा, जो ईश्वराचं ध्यान करतो, जो ईश्वराचं नामस्मरण करतो, आणि ईश्वराचं नामस्मरण करणाऱ्या माणसाला जर एखाद्या शत्रूची भीती वाटत असेल तर तो देव भक्त नाही, ईश्वर भक्त नाही तो.
ते बाजूला.
ए, मागे येते रे.
त्याला भीती वाटत असेल तर तो कसा महाराज होईल हो? हा, उगाच कुठे गेला का याला भियाला, त्याला भियाला, याला भियाला, त्याला भियाला. हा, तुम्ही किती भीत असाल तर तुमची भीती काढायची ताकद माझ्यात असली पाहिजे. आणि तुमची भीती काढण्यासाठी, माझ्या मनातली भीती काढण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, आणि मी जर पुन्हा भीत असेल तर मग तुम्ही जायचं कोणाकडे साहेब?
गाडी गाडी गाडी
हा एक विषय महत्वाचा आहे. म्हणून त्यासाठी ते बंदूक नका हो, बंदुकीला काय हम्म मै एरी छाप पडते म्हणून बरेच दोन तीन भक्त म्हणले, महाराज जरा छाप राहत होती म्हणून प्रत्येक गावात. छापला काय करता? बोलण्यातून छाप नाही का? हा, बोलण्यातून छाप आहे.
लाईट आली का लाईट?
हे बोलणं
आली आली आली.
छाप पाडण्यासाठी नाही, देशाची सेवा करण्यासाठी तुम्हाला आलं बोलता आलं पाहिजे. याच्यासाठी लेकरेला प्रत्येक आईवडिलांना प्रेमानं शिक्षण द्या, वृक्षारोपण करत राहा वाढदिवसाच्या निमित्तानं, लग्नाच्या वाढदिवसानं निमित्तानं ते सुद्धा तुम्ही हे करा, वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करा. म्हणून पहिल्या प्रथम तुमच्या गावामध्ये येण्याच्या अगोदर मला खूप दुःख झालं. कशामुळं की गारपीट झाली, नुकसान झालं शेतकऱ्यांचं. पुन्हा एक वारा आला, पुन्हा गारपीट झाली, त्याच्यामध्ये केळी तुमच्या साफ झाल्या. तुमचं मी बातमी बघितली, तुम्ही खूप बातमीमध्ये तुम्ही खूप दुःख व्यक्त केला, मला खूप वाईट वाटलं तुमचं. कारण या अहवाल सरकारपर्यंत तुमचा पोहोचला किंवा नसेल, आणि जरा नसेल तरी मी साहेबांना आता सांगतो की यांचं म्हणणं आपल्याला सांगावं लागणार आहे, आणि जरी नसेल तरी की आपल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई करण्यासाठी प्रयत्न गुरु या नात्यानं, महाराष्ट्र राज्याचा ब्रँड ब्रँड अँबॅसेडर या नात्यानं मी एखादं पत्र देतो आणि आपल्या व्यथापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि तुमचं झालेले नुकसान मी बघितलं, म्हणून मी तुमच्या दुःखामध्ये, तुमच्या या गावाच्या झालेल्या या हानीमध्ये फक्त चेहरे मात्र उदास ठेवू नका, कामाला लागा, परत जोमानं कामाला लागा. देव तुम्हाला देणार आहे, परमेश्वर तुम्हाला देणार आहे. आणि महाराजांचा अंतःकरणातला आशीर्वाद, ज्यावेळेस काम मागे येते त्यावेळेसच काम पुढे जाते. बाण मारताना बाणाला जर लई पुढे न्यायचं असेल, आधी त्याला मागे खेचावं लागते. जेवढं मागे खेचा तितकं पो जोरात पडते. रनिंग करताना सुद्धा एक पाय मागं घ्यावं लागते. आधी माग घेऊन घेऊन जर पळालं पुढे पळते, आणि दोन्ही पाय जर पुढे जर म्हणलं कंबर मोडली. त्यासाठी आपल्या गावातलं हे नुकसान म्हणजे परमेश्वरानं व परमेश्वरानं तुम्हाला कोण्याच गोष्टीची कमतरता पडू देत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि चेहरे उदास होऊ देऊ नका, परत जोमानं का मला महाराजांना म्हणलेल्या शब्दाला ईश्वराला सुद्धा पुढे जाऊ, ईश्वर सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. ईश्वराला सुद्धा हे गुरुचं बोलणं ऐकून घ्यावं लागणार आहे आणि तुम्हाला सुखी ठेवणार आहे, लक्षात असू द्या. हे महाराजांचे शब्द पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्तानं. आणि जरूर माझ्या माईला एक कळकळीनं सांगाय, माय घर स्वच्छ नाही ठेवलीस आमची इज्जत राहील, तू झाडू मारतोस म्हणून आमची इज्जत आहे एक, तू चांगले कपडे धुतोस म्हणून आम्हाला लग्नात मान आहे. नाही आम्हाला कोणी विचारला थोडे डाग बिग पडू द्या, कपडे नव्हते, बायको बरोबर नाही काही का, रांगोळ्या तुम्ही टाकता आणि जेवू सुद्धा तुम्ही घालता आणि आम्ही जेवलेले भांडे सुद्धा तुम्ही स्वच्छ धुता आणि म्हणून आमची शान आहे. आणि गावाची शान सुद्धा तुमच्याच महिला शक्तीवर, नारी शक्तीवर अवलंबून आहे. आणि म्हणून महाराज हे काम तुमच्यावर सोपवले. आणि इथं महिला त्या तयार होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक गल्लीमध्ये एक दहा दहा महिला जर तयार झाला तर बिलकुल आपलं गाव सुंदर आणि स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही. मी एक गाव माहूर तालुक्यात लांजी हे गाव दत्तक घेतलं, लोक ऐकून गाव सुंदर बनवले. आणि चेनापूर सुद्धा गाव मी तुमचं गाव दत्तक घेऊ शकतो, मात्र मजा ऐकून चाललं तरी,
लाईट लावली लाईट आला बरोबर बरोबर.
हा नाहीतर नाव म्हणून दत्तक घ्या बापू घ्या बापू म्हणशाल, माझं नाव तुमच्या गावाला लावतो आणि गावचं गाव बिलकुल माझं नाव लागलं, तुम्ही तुमच्या घरामध्ये जर बसले, कुठं आहे महाराजाचं गाव? नाही चेनापूर. काय झाली हे दशा, यांना दिशा द्यायला महाराज नाहीत का, असं होते. म्हणून तुमचं गाव जरूर दत्तक घेऊन आणि एक पत्रकार साहेब होते इथं आणि पंचायत समितीचे साहेब लोक आहेत, यांना एवढंच विचारून घ्या, एकच माझं लेटर पॅड तुम्हाला मोठं गावाला करू शकते की नाही, ही ताकद महाराजाच्या एका कागदात आहे की नाही बघा. सही, एकच सही म्हणजे एकच सही काम करू शकते. ती ताकद मी ठेवली, निर्माण केली. आतापर्यंत या देशामध्ये राज्यामध्ये ब्रँड अँबॅसेडर झाले, मात्र आध्यात्मिक महाराज म्हणून तुमच्याच गुरुचा नंबर लागलाय. कारण महाराज सुद्धा समाजात तेढ निर्माण करू शकतो आणि तेढ निर्माण करणारे महाराज या देशामध्ये आहेत. समाजा समाजा गुरुचा नंबर पहिला लागला बघतो अँबॅसेडर. त्या अभिमानाची गोष्ट आहे शिष्यासाठी, गावासाठी. आणि मला विचारलं, महाराज तुमचा धर्म कोणता? मी त्यावेळेस सांगितलं, माझा धर्म हा मानवता धर्म आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचं, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, हे माझा धर्म.
कोण्या मंदिरामध्ये राहता? माझं असं मंदिर आहे, हिंदूनं जर एखादं मंदिर बांधलं तर ते हिंदूच जातात, बौद्धानं मंदिर बांधलं तर तिथं बौद्धच जातात, ख्रिश्चनानं मंदिर बांधलं तर ख्रिश्चन जातात. माझं असं मंदिर आहे की ज्या मंदिरामध्ये जाताना कुठल्याही धर्माचा माणूस थोडाही संशय व्यक्त करत नाही, प्रेमानं तो आश्रमामध्ये जातो, ते मंदिर माझं आहे. हे सगळे वैयक्तिक मंदिर झाले. तसा ईश्वर कसा होऊ शकतो? आणि तुमची ईश्वराला पाहण्याची कशी आहे? तुम्ही बापाला कावळ्यात खाता, माईला गाईत खाता आणि देवाला दगडात खाता. हं? पाहता की? आणि मी फक्त माणसात बघतो. माणसं असल्याशिवाय कोणीच मजा नाही. हे लक्षात घ्या. सगळ्यात मोठी कला जर कुठं असेल ती फक्त माणसात. ज्याला माणसावर प्रेम करता येते त्याच्यासारखा मोठा माणूस या देशात कोणीच नाही, लक्षात ठेवा. हे सगळ्यात मोठी देवपूजा होय.